रायगडची झुंज, अन्यायावर लेखणीचा वार.
राजमाता जिजाऊउद्यान (शिवसृष्टी) दुरावस्थेत, तुटलेली शस्त्र, उडालेले रंग आणि लहान मुलांची खेळणी धोक्यात, नगरपरिषद प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. कर्जत शहरातील दहिवली भागातील नदीकिनारी लोकप्रिय कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेले राजमाता जिजाऊउद्यान अर्थात शिवसृष्टी सध्या नगरपरिषद प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अक्षरशः दुरावस्थेत सापडले आहे. काही महिन्यांपूर्वी शहराच्या सौंदर्यात भर घालणारे हे उद्यान आज विदारक अवस्थेत असल्याचे चित्र समोर आले आहे. उद्यानात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशोभा चित्रातील मावळ्यांच्या प्रतिकृतींची मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आहे. दोन मावळ्यांच्या हातातील तलवारी तुटलेल्या असून त्यांच्या वस्त्राचे रंग पूर्णपणे उडाले आहेत. त्यामुळे या ऐतिहासिक प्रतिकृती विद्रूप झालेल्या दिसून येत आहेत. शिवसृष्टीचा मूळ उद्देशच धूसर होत आहे. याचबरोबर उद्यानातील लहान मुलांसाठी असलेली खेळणीही अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत. घसरगुंडीच्या रोलरवरील प्लास्टिकचे आवरण निघून गेले असून आतला लोखंडी रोलर उघडा पडला आहे. त्यामुळे खेळताना मुलांना गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. घसरगुंडीवर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या वाकलेल्या असून झोपाळे तुटलेले आहेत. शीसॉ नामक खेळाचे आसन पूर्णपणे तुटले असून गोल फिरणारा पाळणा देखील खराब झाल्याने तो उद्यानाच्या एका कोपऱ्यात उलटा करून ठेवण्यात आला आहे. लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या राजमाता जिजाऊ उद्यानाची अशी दयनीय अवस्था झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शहरातील लहान मुले, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचे असलेले हे उद्यान प्रशासनाच्या उदासीनतेमुळे अपघाताचे ठिकाण ठरण्याची भीती निर्माण झाली आहे. कर्जत नगरपरिषद प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन उद्यानातील तुटलेली खेळणी, शिवसृष्टीतील प्रतिकृती व इतर साहित्यांची त्वरित दुरुस्ती करावी, तसेच भविष्यात नियमित देखभाल करण्याची ठोस व्यवस्था करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.